नमस्कार मित्रांनो, आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. आपल्याला काय म्हणलंय, आरोग्य ही धनसंपदा आहे आणि ही आरोग्याची धनसंपदा ज्याला सांभाळता येत नाही तो प्रॉब्लेममध्ये येतो. मग तुमचं आरोग्य बिघडलं की पैशाचेही प्रॉब्लेम यायला सुरुवात होतात, कारण आरोग्यम धनसंपदा म्हणलेलं आहे. म्हणजे तुमचं आरोग्य हाच पैसा आहे. किती लोक संपत्ती मागे ठेवून गेले, आजारांनी वरती गेले, संपत्तीचा उपभोग घेता आला नाही. परंतु असेही काही आपल्या भारतामध्ये व्यक्ती होते आणि आहेत की आज ब्याण्णव ब्याण्णव वर्ष झालं तरीही ते आरोग्य त्यांचं उत्तम आहे. त्यांनी जी संपत्ती स्वतः मिळवली त्याचा उपभोग घेतला. दोन उदाहरणं माझ्या समोर आहे. परवाच मी संगीतकार कल्याणजी आनंदजी यांच्यापैकी आनंदभाई जे आहेत त्यांना भेटलो. वय वर्ष ब्याण्णव आहे. स्वतः लता मंगेशकर वय वर्ष ब्याण्णव होतं. हे लक्षात घ्या की ही लोक का जगली याचं कारण असं आहे, त्यांनी आनंद वाढवला स्वतःचा, स्वतःमध्ये इन्व्हॉल्ड होत गेले, स्वतःमध्ये स्वतःच्या प्रगतीकडे त्यांनी जास्त लक्ष दिलं, लोक काय म्हणतायत याच्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणजे याच्यावरनं असं लक्षात येतं की आपलं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी काय महत्वाचं आहे, तर आपली मानसिकता आणि आपलं मन, बरोबर. त्यामुळे लक्षात घ्या, आरोग्याच्या दृष्टीने हा व्हिडिओ तुम्हाला मी देतोय. या व्हिडिओमध्ये स्पेशली महिलांच्या दृष्टीने हा व्हिडिओ मी बनवतोय, कारण तुमच्यापासूनच घराची सुरुवात होते, तुमच्यामुळेच घर आहे आणि तुमच्यामुळेच घर घडतं आणि बिघडतं सुद्धा. मग यामध्ये हा माझा व्हिडिओ पाहणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्या महिलांना मी मनापासून नमस्कार करतो आणि काही चुकलं असेल तर क्षमाही मागतो. चुकणार नाही, कारण मी तुम्हाला माहिती आहे तुमच्या घरातलाच व्यक्ती आहे आणि तुमच्या मनातलं सगळं नेहमी मी माझ्या प्रोग्राममध्ये सांगत असतो. महिलांनो लक्षात ठेवा, <clears throat> खूप महत्त्वाचा विषय आज अशी चर्चा करतोय की तुम्ही स्वयंपाक करताना कोणती काळजी घेतली तर घरामध्ये आनंदाचं वातावरण राहील, या व्हिडिओतनं तुम्ही शिकणार आहात. जेवढे काही महिला वर्गांचे ग्रुप आहेत ना, हा व्हिडिओ पाठवा, खूप फायदा तुम्हाला दिसेल. लक्षात घ्या, स्वयंपाक करताना तुमचे मन कसं आहे त्याच्यावर तो स्वयंपाक बनणार आहे.
रागराग, चिडचिड, वादविवाद करून जर तुम्ही तो स्वयंपाक केला तर लक्षात ठेवा त्या अन्नाचे व्हायब्रेशन्स बिघडणार आणि तेच अन्न आपल्या घरातली पोरं बाळ, लेकरं, चिल्ली पिल्ली, आपले घरातले सासू सासरे असतील, आई वडील असतील, वहिनी, दादा, मुलं, नवरा, ह्या घरातलं जे आपले छान आनंददायी क्षण देणारे कुटुंबीय आहेत तेच खाणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, हॉटेलमध्ये बनलेलं अन्न ती ऊर्जा देत नाही जे घरातली एक पोळी किंवा भाकरी असेल. काय होतं, घरातला जेव्हा डोसा आपण खातो ना तेव्हा तो डोसा एक खाल्ला, दोन खाल्ला, तीन खाल्ला, चार खाल्ला तरी आपण तो डोसा खात राहतो. का? तर तो घरात बनलेला आहे, त्यात एक सात्विकता आहे आणि रिपीटेडली खावं असं वाटतं. पण बाहेर बघा, एखादा डोसा खाल्ला की त्या आज डोसा खायचं म्हणलं की नव्वद रुपये आहे बाहेर कुठे गेलं तरी, तो आपण खातो आणि मग बास झालं, ठीक आहे, पोट भरलं. कारण का, त्याच्यामध्ये त्या पदार्थामध्ये अन्नाचे घटक आहेत पण ती आईची माया नाहीये, बायकोची प्रेम नाहीये, वहिनीची माया नाहीये किंवा ताईनी केलेला ऊर्जित तो स्वयंपाक नाहीये. त्यामुळे बाहेरचं अन्न आपण जरी घरी आलो आणि काही काळाने वाटतं की अरे जेवलो नाहीये किंवा पोट भरलेलं नाहीये, घरची एक पोळी चपाती खा, तुम्हाला आनंद देईल. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा महिलांनो, या व्हिडिओतून तुम्हाला मला एक गोष्ट अशी सांगायची आहे, तुम्ही रागराग करून स्वयंपाक करू नका, चिडचिड करून स्वयंपाक करू नका, वादविवाद भांडणं घरात चालून इकडे तुम्ही स्वयंपाक करता ताडतूड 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 नका करू. याचं कारण असं आहे की तुमच्या मनातल्या वाईट विचारांची स्पंदनं संपूर्ण हातातून त्या अन्नात पोचणार आहे. मग स्वयंपाक करताना काय होतं, कणिक तिंबताना सगळा राग निघतो. बघा, भाकरी करताय, थप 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 थप, राग राग त्याच वेळेला निघतो जेव्हा भाकरी थापताय तेव्हा, पोळ्या लाटताय तेव्हा, किंवा तुम्ही कणिक तिंबताय त्यावेळेला. तुम्ही ऑब्झर्व करा. त्यामुळे मी जिथे जिथे वास्तू कन्सल्टिंग केली आहे किंवा माझे साम टीव्हीचे प्रोग्राम, रेडिओचे प्रोग्राम, त्यात सांगतो अरे तुम्ही स्वयंपाक करताना रेडिओ लावा, गाणी ऐकत ऐकत स्वयंपाक करा, मग काय होतं, तुमचा आनंद वाढतो. त्यामुळे चिडचिड, वादविवाद, भांडणं करून तुम्ही जो काही त्यावेळेला स्वयंपाक करताय ना ती गोष्ट जरा टाळा. बरं, याचे वाईट परिणाम काय होतात, अन्नाचे व्हायब्रेशन चुकल्यामुळे ते अन्न मुलांच्या पोटात जाणार आहे, मिस्टरांच्या पोटात जाणार आहे, स्वतः तुमच्या पोटात जाणार आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणलेलं आहे. शुभ ऊर्जेनी भारित असं जे अन्न आहे ते पोटात गेलं सात्विक व्हायब्रेशनचं तर त्या अन्नाचे ऊर्जा तुम्हाला लाभणार आहे. नाहीतर आता आपण बघतो बीपी, डायबिटीस, कॅन्सर किंवा सर्व प्रकारचे त्वचेचे विकार अथवा कोणतेही काही आजारपण चालू आहेत ती लवकर का चालू आहेत? अन्न चुकीचं खाल्ल्यामुळे, अन्न चुकीचं खाल्ल्यामुळे. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्या घरामध्ये आनंदाने स्वयंपाक रोज होणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. आणि रेडिओ लावून स्वयंपाक करा, गाणी ऐकत स्वयंपाक करा, बघा तुमच्या घरातले औषधं लवकरात लवकर कशी कमी होतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.